त्यांचं कल्याण होणार आहे. त्या मराठ्यांनी असं म्हणायला पाहिजे, आमचं आरक्षण आम्हाला द्या, आम्ही त्याच्या पाठीशी. तर हे म्हणते त्याला अटक करा. बघा उलट्या बुद्धीचे, कोणासाठी अटक करा तर त्याच्या त्या नेत्यासाठी, ते खरजुलं नेतं त्याच्यासाठी. काय राव, पक्ष मोठा झाला जातीच्या लेकरापेक्षा, जातीच्या लेकराचे हाल बघा काय चाललेत. पोरं सुशिक्षित बेकार झालेत, करोडोंना फाश्या घ्यायला लागलेत. तुमचे नाही घेणार आमदार मंत्र्यांचे, तुम्ही करोडो रुपये कमवलत ह्या मराठा गोरगरिबांच्या जीवावर. पण माझ्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं फाशी घ्यायला लागलेत, फाशी आणि 10% आधार लागले तुम्ही आमच्यावरती. घ्या म्हणताय ते, घ्या त्या ओबीसीत घेते ते 200-250 लोक. आमची मूळ मागणी ओबीसी आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करणे ही देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही करा, तुम्ही करा. तुम्ही आमचे मराठे आमच्या अंगावर घालू नका. आणि मराठ्यांच्या आमदाराला आणि मंत्र्यांना सुद्धा विनंती आहे, मराठ्यांचे पोरं बर्बाद करण्यासाठी त्यांचं ऐकून मराठ्यावर चाल करू नका, चाल बंद करा. मराठ्यावर चाल करून येऊ नका, पूर्वीचे चाल करून तुम्ही पूर्वीचेच पाडे गिरायला लागले. जे पूर्वीचे मोठमोठाल्या शाह्या होत्या, जे इंग्रज होते, ते जसे आपलेच लोक मुडदे पाडायचे तसंच तुम्ही करायला लागलात. मी मराठ्यांसाठी आरक्षण मागतो, हे काही मंत्र्याला आमदार तुम्हाला बोललो का? तुमच्या पक्षाला नेत्याला बोललो, तुमच्या जातीसाठी. तुमच्यासाठी बोलून तुम्ही उलट मुर्दे पाडायला उलटे निघालात. गोरगरिबांच्या पोरं मराठ्यांच्या मारायचे आहेत का तुम्हाला? त्यांना आरक्षण नाही मिळवून द्यायचं का आयुष्याचं? गोरगरीब मराठ्यांचे पोरं अधिकारी नाही होऊन द्यायचे का? मोठ्याने बोलत होतात लय आमदार मंत्री तुम्ही, गोरगरीब मराठ्यांचे पोरं नाही मोठे होऊन द्यायचे का तुम्हाला? ते अधिकारी नाही झाले पाहिजे का? ते नाही शिकले पाहिजे का? असं म्हणणं आहे का तुमचं? का गुतवायसाठी तुम्ही उठला? त्यांना गुतू द्या. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात ना मला गुतवायचं, त्यांना गुतू द्या मला, त्यांना मोबाईल माझी गुतवा, काय चौकशा करा तेवढ्या करा. तुमचा अहवाल बी तयार झालेला आहे, आम्हाला माहीत झालं, मध्ये बी टाकून द्या तुम्ही मला, मी मध्ये बसायला तयार आहे. पण मराठ्यांचे आमदार आणि मंत्री तुम्हाला गोरगरीब मराठ्यांचे पोरं नाही मोठे होते, तुम्ही तर नाही केली 75 वर्षात. आम्ही आमचं लढून करायला लागलो तर तुम्ही का मिळून देणार ते आरक्षण? मला गुतवलं म्हणजे आरक्षण बंद पडणार, लढा केलं तुम्ही करोडो मराठ्यांचं वाटवलं. तुम्हाला माहिती आहे का मराठे गप बसत नाहीत. कालपासून मराठ्यांनी शांततेत बैठका सुरू केल्या, हे मला माहीत झालं रात्री. मराठ्यांनी कालपासून बैठका सुरू केल्या, इतक्या ताकदीनं तालुक्यात तालुक्यात मराठी बैठका घ्यायला लागलेत. भानावर या फडणवीस साहेब, आणखीन तुम्ही संधी सोडू नका, तुम्ही मराठ्यांची नाराजीचे लाट अंगावर घेऊ नका, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आणि दूध का दूध पाणी होऊ द्या. ती नेमली ना होऊ द्या, ती काय करायची ती. खोटे नाटे आरोप करता आणि बोलल्यावर, मी मराठ्याकडून बोललो, बोलल्यावर राग कसा येतो?
आमदार मंत्री मराठ्यांचे तुम्ही खूप मोठी चूक करायला लागलात. आपल्या 75 वर्षात मराठ्यांच्या पोराला मिळत नव्हतं, ते मिळायला लागले. आम्ही इतकं लढलो की करोड सव्वा करोड मराठ्यांना आरक्षण मिळालंय, जे 75 वर्षात मिळालं नव्हतं कुणबीचं, गावाची गावं निघायला लागले. हे 10% त्यांच्यात याच आंदोलनामुळे मिळाले. आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या, नका आडवं पडून गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या अन्नात विष घालू, मराठ्यांचेच आमदार आणि मंत्री मिळू.